नमस्कार मंडळी, मी निखिल आणि तुम्ही पाहत आहात कायदा डॉट कॉम. कायद्याशी निगडीत खरी आणि माहिती महत्त्वपूर्ण माहिती तुम्ही आमच्या या चॅनलवर कायम पाहू शकता. आज आपण बोलणार आहोत NGO म्हणजे काय आणि ती कशी काढायची. समाजसेवा, शिक्षण, आरोग्य, पर्यावरण किंवा महिलांसाठी काम करायचं असेल तर NGO सुरू करणं ही एक उत्तम पायरी आहे. NGO म्हणजे काय? NGO म्हणजे नॉन गव्हर्नमेंटल ऑर्गनायझेशन, म्हणजे शासनापासून स्वतंत्र अशी संस्था जी समाजहितासाठी काम करते. ती नफा कमवण्यासाठी नसते तर लोककल्याणासाठी असते. NGO काढण्यासाठी नक्की आपल्यापुढे काय पर्याय आहेत? भारतामध्ये NGO नोंदणी तीन प्रकारे करता येते. ट्रस्ट ऍक्ट अंतर्गत ट्रस्ट म्हणून, सोसायटी रजिस्ट्रेशन ऍक्ट अठराशे साठ अंतर्गत सोसायटी म्हणून आणि Section eight Company act दोन हजार तेरा अंतर्गत कंपनी म्हणून. NGO काढण्यासाठी आवश्यक कागदपत्रे काय? एक म्हणजे संस्थेचं नाव युनिक असावं, किमान दोन किंवा तीन विश्वस्त सदस्य, संस्था चालवण्यासाठी ठिकाणाचा रजिस्ट्रेशन पुरावा, ॲड्रेस प्रूफ, प्रत्येक सदस्याचा आधार आणि पॅन कार्ड आणि फोटो, उद्देशपत्र, Object of N G O, Memorandum of Association M O A आणि रूल्स ऑफ रेग्युलेशन. नोंदणी प्रक्रिया. सर्वप्रथम योग्य प्रकार निवडा, ट्रस्ट, सोसायटी किंवा Section eight Company. मग त्या प्रकारानुसार आवश्यक कागदपत्र तयार करा. त्यानंतर स्थानिक चॅरिटी कमिशनर किंवा रजिस्ट्रार ऑफ सोसायटीजकडे अर्ज द्या. तपासणी झाल्यानंतर तुम्हाला NGO चं सर्टिफिकेट ऑफ रजिस्ट्रेशन मिळेल. NGO नोंदणीनंतर काय करावं? एक म्हणजे बँक अकाउंट उघडा, दुसरं पॅन आणि टॅन घ्या, तिसरं फंडिंग मिळवण्यासाठी एफ सी आर ए किंवा सी एस आर रजिस्ट्रेशन करा आणि सर्वात महत्त्वाचं, नियमित ॲन्युअल रिपोर्ट व ऑडिट दाखल करा. NGO चे फायदे: समाजसेवेची संधी, शासन आणि सी एस आर कडून फंड मिळू शकतो, आय ऐंशी जी आणि बारा ए अंतर्गत कर सवलत मिळते, समाजात प्रतिष्ठा आणि विश्वास वाढतो. शेवटचं महत्त्वाचं, NGO सुरू करणं सोपं आहे, पण टिकवणं आणि प्रामाणिकपणे चालवणं हेच खरं आव्हान आहे. जर तुमचं उद्दिष्ट खरंच समाजसेवा असेल तर हा प्रवास नक्कीच यशस्वी होईल. जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितींसाठी तुम्ही कायदा डॉट कॉम या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी. नक्कीच धन्यवाद.